जळगावच्या मन्यारखेडा शिवाराजवळ प्रति बद्रीनाथ मंदिराचं दगडी बांधकाम लवकरच सुरू होणार आहे. त्यासाठी जळगाव ते बद्रीनाथ पर्यंत श्री बद्रीनाथ मंदिर संस्थानचे गादीपती मयूर महाराज हे पायी प्रवास करून कोषाध्यक्ष हिमांशू भावसार यांच्यासोबत कालपासून पायी प्रवासाला निघालेले आहेत. दररोज तीस किलोमीटर चालण्याचा त्यांचा मानस आहे. बद्रीनाथ येथे पोहोचायला त्यांना तीन महिने लागणार आहेत. बद्रीनाथमधून अखंड तेवणारी ज्योत घेऊन ते गाडीने प्रवास करत पुन्हा जळगावला येणार आहेत, अशी माहिती मयूर महाराज यांनी दिली आहे.
मी मयूर महाराज जळगावकर, गादीपती श्री बद्रीनाथ मंदिर संस्थान, जळगावला मन्यारखेडा शिवारामध्ये सुंदर असं बद्रीनाथ भगवंताचं दगडाचं मंदिर बनवलं जात आहे. मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की त्या मंदिरामध्ये सूर्य आणि चंद्रमाची प्रकाश किरण येणार आहे. तर भगवान बद्री विशाल यांचं मुख्य स्थान हिमालयामध्ये असल्या कारणाने जळगाव मंदिरचं बांधकाम सुरू होईल त्या अगोदर हिमालयातून ज्योत घेण्यासाठी आम्ही पायदळ जळगाव ते बद्रीनाथ सतराशे पन्नास किलोमीटरचा पायी प्रवास करून कालच्या दिवशी जळगाववरून निघालो. काल धानोरा इथे मुक्काम केला. वाचा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसाचा मुक्काम इथे चोपड्या गावामध्ये आमचा आहे. यानंतर आम्ही पुढे शिरपूर, सेंधवा, इंदोर करत आम्ही पुढे बद्रीनाथ यात्रेला जाणार आहोत.
साधारणतः किती अं, महिने लागतील आपल्याला
तीन महिन्याचा आमचा कालावधी आहे.
पोहोचणे?
रोज तीस किलोमीटर या रेशोने आम्ही चालत असतो.
चालत असतो. मग एक अं, तीन महिने मग तिकडनं दूध घेऊन तिकडनं
तिकडनं ज्योत घेऊन आम्ही गाडीमध्ये येणार.
गाडीमध्ये
हो, अखंड ज्योती पेटव प्रज्वलित केल्यानंतर तिला गाडीमध्ये सर्व संस्थांचे लोक जळगावमध्ये आणणार. मग जळगावमध्ये आणल्यावरती तिला जळगावच्या मंदिरामध्ये प्रज्वलित केली जाईल. मग त्यानंतर मंदिराचं बांधकाम सुरू होईल.
आपणच अं, म्हणजे हा संकल्प केला होता का कसं आहे?
हो, म्हणजे संकल्प करण्याचा उद्देश असा होता की जळगावमध्ये जे बद्रीनाथचं मंदिर प्रतिकृती बनवली जात आहे, ही प्रतिकृती फक्त सिमेंट मातीची नसून या मंदिराला काहीतरी इतिहास पाहिजे, काहीतरी वैशिष्ट्य पाहिजे. इथे येणाऱ्या भक्तांची मनोकामना पूर्ण व्हायला पाहिजे. जसं हिमालयामध्ये त्याचं फळ मिळतं, त्याच यात्रेचं फळ जळगावमध्ये गरीब गृहस्थ येऊन त्यांनी जर दर्शन केलं त्यांना ते फळ प्रदान व्हावं, यासाठी आम्ही स्वतः पायी प्रवास करून ती ज्योत इथे आणतोय. म्हणजे जसं हिमालयाचं फळ आहे तसं जे गरीब लोक आहेत ते जाऊ शकत नाही, ते जळगावला मंदिरमध्ये दर्शन करून त्यांना ते फळ प्राप्त होईल, यासाठी आम्ही पायी प्रवास करून ती ज्योत जळगावला आणतोय.
आपण अं, सो- सोबत कोण कोण आहे आपल्या सोबत?
आता मी मयूर महाराज, गादीपती बद्रीनाथ मंदिर संस्थान व संस्थानचे कोषाध्यक्ष हिमांशू किशोर भावसार हे आमच्या बरोबर पायी प्रवासामध्ये आहे.